नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणार आहे या मालिकेच्या नवीन भागात आपण बघणार आहोत की आता मात्र मीराचे वडील तिच्या सासूसमोर येऊन उभे राहतात, तेव्हा मात्र आता मंजिरीला प्रचंड धक्का बसतो. कारण आता मीरा मनाशी विचार करते की माझ्या वडिलांचं जे काही म्हणणं आहे त्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे, परंतु अंबिकाताईंचा मंजिरीवर म्हणजेच सासूवर जास्त विश्वास आहे. त्यामुळे आता दोघेही एकमेकांच्या समोरासमोर आले तर एकमेकांविरुद्ध ते आरोप प्रत्यारोप करणार. त्यामुळे आता रामपुरे परिवारामध्ये कलह निर्माण होणार का या गोष्टीची भीती मात्र आता मीराच्या मनामध्ये असते. तसेच मात्र अंबिकाच्या मनामध्ये सासूबद्दलचा आदर जो काय आहे तिचं सत्य समजल्यावर तो आता टिकून राहील का हे मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.